एक नवीन मंदिर जे की जमिनीखाली आहे, भुईकोट मंदिर आहे. पूर्ण असा परिसर आहे. या मंदिराला शिखर नाहीये, वर सगळे गवत वाढलं आहे. हे असं आहे मंदिर. पाहू शकता विरघळ आहे आणि त्या शेजारी नागशिल्प आहे, नागदेवतेचं शिल्प आहे. हे पण एक तुटलेली विरघळ आहे, अर्धीच आहे. हा त्याचा भाग आहे बहुतेक. अशा अशा प्रकारे मंदिर जमीन पूर्ण मंदिर हे जमिनीच्या खाली आहे. हे मंदिर थोडीशी पडझड झालेली आहे. हा चीर पडले.